शिर्डी विविध कार्यकारी सोसायटीच्या चेअरमनपदी गोपीनाथ बापू गोंदकर यांची निवड झाल्यानंतर सर्व स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव सुरू असताना शिर्डीतील सामाजिक कार्यात अग्रेसर असलेली संघटना छत्रपती शासनच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी गोपीनाथ बापू यांची भेट घेत शाल व पुष्पगुच्छ देत सत्कार केलाय व पुढील कार्यास शुभेच्छा दिल्याय.
आमचे मार्गदर्शक अ, मान्य श्री गोपीनाथ बापू गोंदकर पाटील यांची शिर्डी अ, विविध अ, विकास सोसायटीच्या अध्यक्ष चेअरमनपदी निवड झाली. अ, त्याबद्दल अ, त्यांचे मनापासून अ, अभिनंदन करण्यासाठी आज आम्ही छत्रपती शासनच्या वतीने सर्व तरुण या ठिकाणी आलो होतो. अ, एक शेतकरी कुटुंबातील अ, व्यक्तिमत्व, त्याचबरोबर सर्वसामान्य शेतकऱ्यांचं अ, न्याय देण्यासाठी अ, आज त्यांची जी अ, सर्व ग्रामस्थांनी जी निवड केली अ, त्याबद्दल सर्व शिर्डीकर अ, आनंदी आहेत व सर्व शे शेतकरी बांधवांना योग्य तो न्याय ते त्यांच्या पुढील कार्यकाळामध्ये देतील अशी अ, साईचरणी प्रार्थना करतो व आमच्या छत्रपती शासनच्या अ, सर्व अ, मा- मावळ्यांच्या वतीने व सर्व समाज घटकातील सर्वांच्या वतीने आम्ही त्यांना खूप खूप मनापासून शुभेच्छा देतो.